नगरपालिकेच्या मतदार यादीत मोठा घोळ. मनसेचे शहर अध्यक्ष अंकुश बोढे यांची शिवमुद्रा कार्यालयात पत्रकार परिषद. नगरपालिकेच्या मतदार यादीत मोठा घोळ करण्यात आला आहे. वणीची प्रभाग रचना बदलली. प्रभाग रचना बदलल्यावर मतदार यादी अपडेट करणे गरजेचे होते. मात्र पालिका प्रशासनाने मतदार यादी अपडेट केली नाही. नागरिकांना मतदार यादीच्या घोळात गुंतवून ठेवण्याचा हा प्रकार असून मतदार जर गुंतून राहिले तर पालिकेला इतर मनमानी कारभार करण्याची मुभा मिळेल, यासाठीच हे षडयंत्र आहे, असा आरोप मनसेचे शहर अध्यक्ष अंकुश बोढे यांनी नगरपालिकेवर केला आहे. या संदर्भात आज दिनांक 12 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता शिवमुद्रा कार्यालय येथे पत्रकार परिषद घेऊन सदर माहिती त्यांनी दिली आहे.
नगर परिषदची जे निवडणुका सुरू होणार आहे त्याच्याबद्दल आहे. नगर परिषदेने 8 तारखेला आरक्षण सोडत केले आहे आणि त्यानंतर प्रभाग रचनेनुसार त्यांनी मतदार याद्यासुद्धा दिलेल्या आहे. परंतु 8 तारखेला त्यांनी आरक्षण सोडलं आहे, त्याच्यानंतर 10 तारखेला त्यांनी याद्या दिल्या, 9 ते 10 तारखेला, आणि 13 तारीख ही लास्ट तारीख आहे. आपल्याला जर याच्यामध्ये कुठल्याही बाबतीमध्ये आक्षेप घ्यायचा असेल तर. परंतु नगर परिषदेने ज्या पद्धतीने प्रभाग रचना केलेली आहे, ज्या पद्धतीने प्रभाग रचना केलेली आहे त्या पद्धतीने मतदार याद्या तयार करण्यात नाही आलेल्या आहे. मतदार याद्यामध्ये कसं झालं आहे की जर प्रभाग 1 मधला जो भाग आहे काही वार्ड, ते प्रभाग 2 मध्ये जशान तसेच आहे. म्हणजे याच्यामध्ये एकंदरीत निदर्शनास येत आहे की प्रभाग रचना यांनी नवीन तयार केलेली आहे, परंतु जे मतदार याद्या ज्या नवीन तयार करायच्या होत्या त्या मतदार याद्या पूर्णपणे तयार करण्यात नाही आल्या. माझ्या तरी मते की जसं होतं तसंच त्याला ठेवण्यात आलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एकच गोष्ट समोर येत आहे की मतदार याद्या जर दुरुस्त करण्यात जर नाही आल्या तर मतदाराचं जे आपण म्हणू का एक घोळ म्हणू किंवा तो प्रभाग क्रमांक 2 मध्ये असेल, त्याला वाटत आहे की माझं प्रभाग क्रमांक 2 मध्येच मतदान आहे आणि त्याचं प्रभाग क्रमांक 2 मध्ये मतदान न येता ते 3 मध्ये जात आहे, 3 वाल्याचं 2 मध्ये जात आहे, 4 वाल्याचं 1 मध्ये येत आहे. याच्यामध्ये कसं होऊन जाईल, तर मतदाराची गुंतागुंत होऊन जाईल. आणि नगर परिषदने 8 तारखेला जेव्हा हे आरक्षण सोडलेलं आहे, मतदार याद्या पारूप केल्या, तेव्हापासून 13 तारखेपर्यंत लास्ट डेट दिली आहे आक्षेप घेण्यासाठी. तर हे मतदार याद्याच बरोबर नाही आणि हा मतदारापर्यंत पोहोचलेला सुद्धा नाही. तर याच्यामध्ये आक्षेप घेण्याचा जो प्रश्न आहे याच्यासाठी जो कालावधी जो दिलेला आहे तो खूप कमी आलेला आहे. त्याच्यामध्ये शनिवार रविवार जो दिवस आहे नगर परिषद चालू आहे.